नमस्कार, JUNNAR TIMES प्रेक्षकांचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे माणिकडोह कॉलनी तर ते तेजूर ठाकरवाडी रस्ता. हा अनेक वर्षापासून हा रस्ता चालण्याच्या लायक देखील नव्हता व आता माननीय आमदार अतुल शेठ बेनके यांना खरं तर धन्यवाद देऊशी वाटतं की त्यांनी या रस्त्यासाठी कोट्यवधी रुपयाचा फंड टाकला, परंतु दुसऱ्या अर्थाने ह्या कामाचा दर्जा अतिशय सुमार असल्याचा आरोप इथल्या नागरिकांनी केलेला आहे. काल आपण या ठिकाणी आलो होतो, त्यावेळी इथले जे सरपंच आहे त्यांनी आपल्याला एक रेकॉर्डिंग, व्हॉइस रेकॉर्डिंग ऐकून दाखवलं का ह्या सरपंच त्या ठेकेदाराला सांगतायत की कामावर लक्ष द्या आणि काम चांगल्या दर्जाचं करून घ्या. ठेकेदार म्हणतात की मला वेळ नाही. ते म्हटले मग काम बंद ठेवा. तर हे म्हणतात आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू का, तुम्ही काय मंत्री लागलेत का? तो व्हिडिओ सर्वांनी पाहिलेला असेल. तर आता माझ्या पाठीमागं आपण पाहताय आदिवासी वादळ. आदिवासी वादळ आता म्हणणं चुकीचं होईल, जुन्नर तालुक्याचं वादळ झालंय. जवळजवळ 22 ते 23 हजार मतं त्यांनी घेतलेली आहेत आणि आपली बातमी पाहून ते इथं काल आळंदीला होते आणि तडक या ठिकाणी धावून आलेत. काय सांगा?
संदीप भाऊ, खरं तर हे अत्यंत ही निंदनीय गोष्ट आहे. हा रस्त्याचं काम अत्यंत बोगस चाललं आहे. आपण साईड पट्ट्या उकरून पाहिल्या, कुठेही इथं पाणी मारलेलं नाही. त्याच्यामुळं एक पावसाळा झाल्याच्या नंतर हे टोटल काम हे बोगस उकडून जाणार आहे. त्या ठिकाणी आता इथं एक अधिकारी पळून गेला आहे, दुसरा इथं येते गाडी चुकून.
म्हणजे ती गाडी दिसते ते अधिकारी येत आहेत.
ते अधिकारी येतात असं मला वाटतंय, कारण त्यांच्याशी आपण 3 वेळा फोनवर त्यांच्याशी बोललेलं आहे आणि तिकडून ते येतात. त्यांनी काय पाहणी केले बघूया. गेल्या वर्षी झालेलं काम सुद्धा बोगस झालेलं आहे आणि हे काम सुद्धा बोगस आहे. अधिकारी समोरून येतात, आपण त्यांच्याकडूनच यांना जाणून घेऊया आणि माहिती घेऊन आपण पुढची कारवाई त्यांच्यावर करूया.
तर हे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते आपण नॉनस्टॉप घेण्याचा प्रयत्न करूया. मगाशी उतळे जे आहेत साईट इंजिनियर ते आले होते, त्यांना काही व्यवस्थित उत्तर द्यायला जमलं नाही, असो काही त्यांची अडचण असेल. पण आता PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री जाधव सर ते आले आहेत. कामावर अत्यंत लक्ष देणारा माणूस म्हणून जाधव सरांची ओळख आहे. आता ते वर गेले होते थेट काम पाहायला आणि आता ते खाली आलेत आणि आले आले इथं लोकांनी रस्ता उकरायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. पाहू शकता इथं रस्ता.
साहेब, ही अशी खडी तुम्ही मागच्या वेळेला वापरली होती सर, दुसरा तुम्ही नाही का उद्या खडकला खडी टाकून होती ती, यांना हे टाकले चपटी खडी.
नाही, हे खडी कशी आहे?
हा?
ही खडी कशी आहे?
हा?
ही खडी कशी आहे आता ही?
या अशी चपटी नाही टाकता येत ना, चपटी बहुतेक ते बघा ना इकडे नाही का?
पोरस खडी टाकता येत नाही, तुम्हाला दाखवलं होतं मी. हे खडी कुठून आणलंय?
नाही दाखवलं होतं.
हे बाहेरचे खडे लोणी धामणीचे आणतोय आपण चांगल्या क्वालिटीची.
नाही नाही, याच्यामध्ये सर कसं आहे की आपण तिने उड्या कडे.
हा. पोरस खडी नाही पाहिजे असते ती,
बंद करा ना. मग खडी योग्य आहे असं तुमचं म्हणणं आहे.
चांगल्या क्वालिटीची खडी आहे.
बर, किती mm ची खडी आहे सर ही?
हे 40 mm ची खडी आहे ना, 40 ते 60 मध्ये त्याचा रेंज आहे. ते खडीबद्दल तुम्ही काय काळजी करू नका, सगळ्यात चांगली क्वालिटीची.
एक पाणी का मारत नाही?
पाणी मारायला लावून त्याला, आता
कधी आता दडपून झालो काय मारणार पाणी नाही.
मारायला लावून त्याला पाणी.
किती दिवस काम चालतं सरपंच भाई?
सर ते, ओ सर, ते बघा ना, हे खाली सगळं कोरडं निघतंय, ते वरती पाणी मारलंय.
काय नाही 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 नाही, हे याची रुंदी किती आहे ते बघितलं का तुम्ही?
हो, ते बघा, ते तिकडे एक
नाही साहेब,
हिची रुंदी किती
पहिला थर मार.
मुरुम जरा हो
आहे माहिती आहे का तुम्हाला?
हो.
किती आहे?
जाधव साहेब, थोडंसं मुरुम आहे ना.
ह्या रोड हे पिठ्या मुरुम आहे, चिकट चिकट चिकट.
नाही नाही, पण थोडं कडक मुरुम टाका, आमच्याकडे नाही चालतात.
नाही ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझ्यावर विश्वास आहे का नाही?
हां, विश्वास आहे, पण इकडे
हे चिकट चिकट मुरुम आहे ना, तो खडी धरून ठेवतो तो.
इकडे इकडे आणलं माहिती उकर थोडी इथे. इथे साहेब, हे तांबडी मुरुम माती इथे उकर बघा, तांबडी माती टाकली तिने खाली. हे बघा इथं. आणि हे हे उत्खनन आहे ना, हे आता पावसाळ्यामध्ये खाली येणार रोडमध्ये. हे बघा, आता ही खडी आहे का? ही कोणची साईज आहे?
नाही नाही, ती खडी नाही ना ते.
मी काय जरा आपले नाही नाही हो संदीप भाऊ, ही खडी ही साईज आहे का? किती पातळ निम्याला निमा पिठ्या मुरुम आहे, किती खडी ते खडे बघा नाही
ए रुंदी मोज त्याची, ए रुंदी मोज ना, त्याला कॉन्ट्रॅक्टरला बोलव की.
मोज बरं.
रुंदी किती करतोय आपण याची?
3 मीटर.
मोजायला लाव ना त्याला.
एक मिनिट.
नाही असं मध्ये मध्ये उकार साहेब असं दिसत गोटाडा गाटाडा काय टाकीत बरं उचलून यासाठी. माझं काय म्हणणं आहे,
तुमचं म्हणणं आहे मुरुम हा योग्य क्वालिटीचा आहे असं तुमचं म्हणणं आहे,
पिठ्या मुरुम चिकट असाच पाहिजे असतो जरा.
म्हणजे उलटा हा चांगला मुरुम आहे.
हां, म्हणजे तुम्हाला काय खोटं बोलणार नाही मी.
अच्छा, म्हणजे याची काय
आपल्याला म्हणजे चिकट आहे ना तो, पाणी मारलं की ते
अच्छा, वाहून जाऊ शकत नाही पावसामुळे.
नाही नाही, याच्यावर आपले थर आहेत ना पुन्हा अजून MPM आहे.
बरं, म्हणजे लोकांचा गैरसमज आहे हा मुरुम चालत नाही म्हणून.
नाही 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 नाही, असं नाही. हार्ड मुरुम याच्यावर राहत नाही. हार्ड मुरुम पण साईडला टाकतो, साईड बरमला टाकतो.
आता ही खडी कशी साहेब नाही टाकत नाही संदीप भाऊ, आता ही एवढी साईज, याच्यात एकच खडा मोठा आहे फक्त.
नाही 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 नाही, सगळी खडी बारीक मोठी सगळं मिक्स असते ते. असे काही एकाच एकाच साईजचे नसते त्याच्यात.
यातून कोणती
याच्यात 10-12 mm पण टाकावं लागते. ते आणून ठेवले त्याने ते.
हे बाई इथं पाणीच नाही ना मारला
मारा
नाही नाही, ऐका ना
सरपंच
लावून, मारा लावून.
सर.
भाई इकडं.
सर माझा एक प्रश्न आहे, विचारू का तुम्हाला मी?
विचार विचार.
सर आता तुम्ही म्हणता मिक्स खडी टाकतो, अगोदर आपण 60 mm चा थर टाकतो.
40-60ची खडी टाकतो, त्याच्यानंतर 10-12 mm ची टाकतो आणि त्याच्यानंतर मुरुम टाकतो.
नाही नाही, मग 40 आणि 60 असं मिक्स करून टाकतो का आपण?
हां, अशी काही एकच साईज नसते त्याला ती.
इथं तर लगेच टेप किती आहे?
ते शिव अनालिसिस राहते ना चाळणे आपल्या, त्याच्यात ते बसणारी खडी टाकतो आपण 40, 60, 50, 55.
यापूर्वी अशी कामं व्हायची, अगोदर 60 mmचा खडीचा लेअर करायचे, मुरुम टाकायचे, रोलिंग करायचे, त्यावर 40 mmचा लेअर करायचे खडीचा.
हम्म, हम्म. मग तसंच आहे ना ते.
पण इथं आपण जर इथं असं पाहिलं तर 40 mm, 60 mm, अगदी पार 100 mmची खडी अशी एकदम मिक्स केली तेवढीच आथरली असं दिसतंय.
हां. हम्म.
तुम्हाला काय वाटतं? आता तुम्ही इंजिनियर आहात, हे असं एकावर एक थर न देता थेट मुरुम आपलं सॉरी मुरुम आणि हे मिक्स केल्यासारखं दिसतंय, असं
ते टेप आहे, ठोकर
नाही नाही, हे बघा तिकडं.
वाटत नाही का तुम्हाला?
इकडं दिसेल ना.
नाही, ठीक आहे, हो आहे आहे, परंतु जी खडीचं लेअर आहे अगो खाली 60 mmचा, त्यानंतर 40 mmचा आणि त्यानंतर
नाही, इकडून बघा. हम्म, हम्म. ते एक मिनिट, इकडून इकडून बघा ते. छोटे पण खडे आहे त्याच्यात हे.
नाही नाही आहे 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 आहे
छोटे खडे आहेत ना, हे अशी खडी पण, छोटे खडी पण पडले.
साहेब, ती खडी लावू द्या बाजूला.
नाही नाही सर सर विषय असा आहे, तुमचं म्हणणं 100% आहे, काम बरोबर पण राहील, पण 60 mmचा लेअर झाल्यानंतर 40 mmचा पाहिजे असं नाहीये तिथं.
ह्याचं रोलिंग झालेलं नाही, रोलिंग करायला आपण पाणी मारून.
अहो आता कसं राहणार साहेब, खाली तळाला कसं पाणी जाणार?
करतायत.
याच्यातून पाणी कसं जाईल?
नाही जाणार ना.
अहो वरून मातीतून पाणी ए आणा एक बाटलीभर पाणी.
दाखवतो ना तुम्हाला ते. ह्याचं हे त्याचं टँकर आण आणि त्याला रोलिंग चालू राहू दे त्याला ते.
इथं पाणी होता, आता हे जर वरून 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 जर हा मुरुम पॅक झालाय, खाली पाणी जाऊ शकत नाही सर.
सर माझं तुम्ही प्लीज प्लीज लांडे सर एक मिनिट प्लीज, माझ्या शंकेचं उत्तर द्या ना.
सहा इथं इथं जाऊ शकत नाही पाणी.
अगोदर 60 mmचा खडीचा लेअर असतो, त्यावर मुरुम, त्यावर 40 mmचा नवीन एक खडीचा लेअर असा असतो, आणि त्यानंतर तुम्ही BBM carpet करता, हे बरोबर आहे ना मी जे बोलतोय?
हम्म, हम्म, हम्म. ते हा हा, बरोबर आहे. हो.
परंतु तिथं इथं असं झालेलं नाहीये. इथे 60 mm किंवा 40 mm डायरेक्ट असं ते दोन्ही मिक्स केलंय, एकच लेअर दिलंय, त्यावर तुम्ही फक्त आता खडी आणि मुरुम टाकलंय असं दिसतंय. हे काम जसं असायला पाहिजे होतं तसं मला वाटतं ते तुम्ही सांगा यावर काय.
हम्म. एक थर खालचा झाला ना त्याचा.
झालंय.
मग त्याने रोलिंग रोलिंग केलं नव्हतं काय?
मग तुम्ही उकरून दाखवता का सर 60 mmचा खडी?
खोदा ना, खोदा ना त्याचं ते.
तर या निमित्ताने आपण पाहतोय की 60 mmचा खाली एक थर हवा आहे आणि 60 mm झाल्याच्या नंतर मुरुम टाकून ते दबाई करून हा कमी जास्त होऊ शकतो सर, मी काय त्याबद्दल म्हणत नाही, पण त्यानंतर मुरुम टाकून रोलिंग करून पुन्हा एकदा 40 mmचा थर टाकायला हवा आहे, पण तसं काही इथं दिसत नाही.
खोदून दाखवा ना त्याला. 60 म्हणजे 60च नसते त्याच्यात ते. हा हा.
तर बघूया आता काय म्हणतात सर.
हे 3 मीटर कुठे आहे ते? 3 मीटर कुठे आहे ते? बसते का नाही 3 मीटर?
अहो साहेब ऐका ना,
हा?
हो साहेब, ते तीन तीन फीट फिरले. आता पहिल्या रेल इथून घेतलंय आणि हा रेल इथून घेतलाय. कसले रेल रेल ते इथं उकरा बरं, किती आहे, किती उंची आहे? आम्ही का फार येडेत का हो?
नाही नाही, ते
का गाठाला आलोय फार?
हे 3 मीटर बघा ना कुठे येते ते.
अहो ते पण याची ह्या रेल इथं आहे, हा रेल इथं आहे. हे इथं मोजा ना, इथं मोजा ना, काय मीटर मोजता फार? या काय तो अंडर टेप इथं का तो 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 तोळ किती का तुम्ही?
ए, मोजून दाखव, मोजून दाखव.
तर
7 कोटी रुपयाला चुना लायता फार तुम्ही राव पाठी घालता ठेकेदाराला, मग मोजा इथं.
पाठीशी घालण्याचा संबंधच येत नाही.
ठीक आहे, काय आरोप करू नका, तुमची काय शंका आहे तेवढं पुरतं बोला.
हा.
3.30 इथंच आहे ना.
मग तिकडे ते
मोठा करण्यासाठी त्यांना वाढवून घेतला असेल, त्याच्यावर आणखी खडी करणं वगैरे करता येईल ना, पण ते ॲक्च्युली 3.30 आहे आपलं. 3 मीटर आहे.
पीडब्ल्यूचा माझा थेट आरोप आहे का प्रत्येक ठिकाणी ना, ऐका ना, नाही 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 नाही, आरोप मी काय म्हणतो, पाणीच मारायला इथं कोण पाणी मारणार इथं?
अजिबात अजिबात काय आरोप
पाणी कोण मारणार इथं?
ए, ते पाणी मारून रुलिंग करायला.
का कधी मारणार पाणी? कधी मारणार? कधी मारणार पाणी? काय येडे म्हणत का आम्ही? हे पाणी कधी मारणार? तू त्यासारखं सांगता तुम्ही. पाणी कोण मारणार?
ए, कुठे गेले ते?
मारा पाणी. काय येडत का आम्ही इथं?
तर पाणी मारून रुलिंग
का गाव येडं का इथं? पाणी का नाही मारला? पाण्याचे पैसे नाही का? बिल नाही पाण्याला बिल नाही काय? चुत्याच आम्ही. तुम्ही आले साहेब आम्हाला शिकवायला, साहेब झाले. याला काय पाणी मारला? काय पाणी मारला याला? याला काय पाणी मारला? परत सरपंच व्हायला उलट म्हणतो, कमेडी करतो. कुठली बाजू आहे?
सांगणार.
सरपंचाला गुन्हा दाखल करतो काय तो? हे पाणी कोण मारता? कोण मारता पाणी?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही जरा प्लीज जरा थोडस
येडेच का आम्ही? काय करता?
जाऊ दे, ठीक आहे, त्यांच्या भावना आहेत.
पाणी कोण मारणार आहे?
पण सर माझा जो मागाचा मुद्दा होता का 60 mmचा लेअर करतात, त्यानंतर मुरुम टाकून 40 mmचा लेअर करतात, इथं कुठं तसं झालंय तुम्ही दाखवा आम्हाला, अशी
पाणी मारून रुलिंग करायला लावू त्याला. हम्म. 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 हम्म.
उगा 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 जाऊ, दाखव पाणी.
आमची रिक्वेस्ट आहे. पहा तुम्ही का बुवा, मला तर असा आरोप आहे माझा, तो
हम्म.
उगा बरं खाली, उगा. हे काय, हे काय, कुठे पाणी आम्हाला?
खरा की खोटा आता हे दिसेलच, परंतु लेअर दोन केलेच नाही, एकच लेअर टाकलाय मिक्स खडी 40 mm आणि 60 mm सगळे एकदाच लेअर टाकलाय.
हे काय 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 दाखवा कुठे पाणी आम्हाला.
एक लेअर झालं का दोन झाले रे?
दाखवा ना मग कुठे आहे तुमचा लेअर सर, प्लीज.
या इथंच दाखव.
चला उकरा, चला उकरा, कुठे लेअर दाखवा, दाखवा लेअर तुमचा
दाखवा कुठे आम्हाला, दाखवा कुठे खाल्लेले.
हे बघा,
काय हे. हे बघा 60 mm झाल्यावर मुरुम, बरोबर.
धीर धरा. मुरुम म्हणजे थर नसतो त्याचा,
ए, पहिला लेअर केल्यानंतर ह्याला पाणी मारून
अहो थोरनच एक छोटा लेअर असतो.
लेअर नसतो.
रुलिंग करता येईल का?
ही कसं आहे, हा मुरुम कसा आहे पट्टी, तेवढंच.
हा मग कुठे
अरे पाणी मारणं मूर्खासारखं बोलतो,
हे काय?
काय हे?
चिकटलं पाहिजे त्याला.
अरे अहो सर हे बघा,
पाणीच नाही मारलं साहेबांनी.
ते कॉम्पॅक्ट व्हायला पाहिजे ना.
ओ प्लीज प्लीज एक मिनिट, प्लीज एक मिनिट. ठीक आहे, इथं सर नसतं, सर तालुक्याची जबाबदारी आहे. इथं तुम्ही मला लेअर दाखवा,
अहो दिसतात ना दोन लेअर तिथे दिसतात.
दाखवा ना मग.
अहो हे काय, हा पहिला लेअर, हा दुसरा लेअर दिसत नाही का तुम्हाला?
हा नाही दाखवा ना मला, खडी दाखवा ना कशी, काढा ना मग, काढा ना मग, हे तुम्ही दाखवा ना कसं लेअर आहे, प्लीज दाखवा ना, रिक्वेस्ट आहे आमची तुम्हाला.
हे काय ते, हा पहिला, हा दुसरा. हे बघा, अजून काय?
दाखवा ना मग खडी किती mm ची दाखवा आम्हाला, काढून ती
नाही नाही, ते
हे
खडी
उंची मोजा
काय,
ही किती आहे दाखवा, काढा काढा
ना त्याची.
हा हे दोन लेअर दिसत नाही आपल्याला?
कुठे. बरं हे 60 mmचा दगड दाखवा ना सर, 60 mmचा दगड आहे का त्यात?
हे दोन लेअर दिसत नाही का आपल्याला? रेंज सांगितली ना मगाशी 40 ते 60.
अहो सर दाखवा ना, पण मला हे तर मला एकच वाटतंय, दाखवा ना 60 mmचा एक दगड दाखवा.
एखादा खडा दाखव ना, एखादा खडा.
आम्ही काय तुमच्यावर दबाव नाही टाकत.
दबावचा विषय नाही. हा मोजा किती आहे?
हा हा अजून हा हे चपटा दगड आणलाय मुरुमाचा, ठीक आहे दाखवा अजून, अजून दाखवा ना.
ए, टेप ना मोजून दाखव ना बे, ते टेप आहे ना, आहे दगड दाखव ना.
तुम्ही शोधताय 10 दगडातून एक सापडतोय, हा, अजून एक सापडवा, मी म्हणलो नाही हा नाहीये, अजून दाखवा सापडून खाली.
हे काय काय इकडे या, किती आहे? हा घ्या, हा घ्या, मोजा.
हा आता हा मोजा, आता मोजा, हा धरा, मोजा ना सर प्लीज.
अहो सरळ धरा ना त्याला, धरा असं.
हा धरा ना. हा बरं ठीक आहे, असं नका धरू, असं धरा. किती आहे हा?
हे घ्या.
किती आहे?
60.
आणि असं किती आहे?
हा मोजा आहे तीन मोजा ना,
किती आहे असा?
40 40.
40 ना? असं असतं का?
हे तीन मोजा ना
हा किती मोजा ना सर प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे सर.
अहो व्हेरिएशन असतं तर तेच सांगतो ना.
सर मोजा ना तुम्ही दगड.
ते गोळा करा, टेस्टिंगला द्या.
तर तुम्ही लक्ष घाला हे सगळं खडी दाखवा ना.
अहो धरा ना, टेस्टिंगला द्या.
तुम्ही मागच्या वेळेस कसं तुम्हाला तुमचा आमचा वाद नाही, पण आता आम्ही शेवटच्या
म्हणजे तुम्ही काय करता सर? हे चुकीचं उत्तर देऊ नका प्लीज.
चुकीचं उत्तर देत नाही
स्टेपला,
मग तुम्ही
आम्ही साहेब.
आता आम्ही आता म्हणजे आमचं
दाखवा ना, इथं डबल लेअर नाहीच आहे.
अहो दोन दिसतात मला
2000 लोकांना आंदोलन राहील,
अहो
लेअर.
आम्हाला काय फरक
नाही आहे तिथं, दाखव तुम्ही उकरून. ओ आणा खणाव जरा इथं.
हे चुकीला चूक म्हणलं पाहिजे, पाणी मारलं पाहिजे, पाणी मारलंच नाही त्यांनी.
खाना चला, थांबा थांबा, उकरू द्या यांना. चला कुठे आहे बाबा दोन लेअर दाखवा. चला दोन लेअर कुठे आहे ते दाखवा. कुठे दोन लेअर दिसले का? दाखवा ना कुठे आहेत. प्रेक्षक अहो पहा तुम्ही, इथे कुठेही दोन लेअर नाही आणि अधिकारी म्हणतात की मला दिसतात.
असं दोन लेअर म्हणजे तुम्हाला अपेक्षित काय आहे असं म्हणजे?
ठीक आहे ना. अहो तुम्ही मगाशीच सांगितलं तेच मी बोलतोय.
हां हां.
अगोदर 60 mm चा लेअर असतो.
60 म्हणजे 60 नसतो, त्याच्यात व्हेरिएशन असते. असं काय 60 mmचा तो त्या शिव अनालिसिस प्रमाण राहते ते.
काय असतं सांगा ना, काय असतं सांगा.
60 ते 40 दरम्यान राहतो ना खालीचा थर तो.
बर ठीक आहे, काय असतं सांगा तसं आम्हाला.
ए ते शिव अनालिसिस आहे घेतलं केलं का त्याचं? ते दाखव यांना करून ते, त्याशिवाय नाही कळणार ना.
ते काय तिथं खडी पडली खडी करून दाखवतो.
60 म्हणजे 60च असं नाही आहे ना तर.
तुम्ही अगोदर या पाणी मारा उचका
नाही पण हे कसं असतं हे दाखवा. मी म्हणत नाही माझंच खरं आहे, पण तुमचं खरं तरी करून दाखवा.
ते चाळण्या आणून दाखवते ना ते.
ठीक आहे.
चाळण्या आणून त्यांना शिव अनालिसिस करून दाखव, त्याशिवाय कळणार नाही ते.
पण इथं
60 म्हणजे 60च असं नसते ना त्याच्यात.
मग काय असते ते तुम्ही सांगा, आमचं काही म्हणणं नाही.
छोटी पण खडी त्याच्यात राहते, व्हाईट्समध्ये राहू नये म्हणून तो.
ते मागं उकरी तिकडे. अहो हे नुसतं
ठीक आहे, 100% बरोबर आहे, पण तसं आहे का हे दाखवा तुम्ही, हेच माझी रिक्वेस्ट आहे.
हां
जा मागं उकरी जा.
ठीक आहे, दाखवलं. शिव अनालिसिस करून दाखवते ना ते.
साहेब अख्ख्या रस्त्याला पाणी मारलं नाही तरी तुम्ही ठेकेदार बाजू आम्हाला वाईट वाटतं.
हे मध्ये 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 खोदते, साईडला खोदू नको, कारण कसं आहे हे साईडला मुरुम टाकून पाणी मारून रोलिंग झाले.
पाणी असा बदबदा सांडला तरच त्या बदबद तुटतो.
बरोबर.
पाणी टँकर त्याने एका टँकर मध्ये खाली वरून देत होतो सरपंच
ए, किती टाकून पाणी मारले?
मित्रांनो इथे कोणताही दोन थर दिसत नाहीये. सर म्हणतात आहे, आता ते काय टेक्निकल ऑफिसर आहे, आपण काय बोलू शकत नाही. ते आहे म्हणतात तर आम्ही फक्त दाखवा म्हणतोय, तर ते दाखवत नाही, उडउडीचे उत्तर देतात असं आम्हाला जाणवतंय.
कशाला गेलो? हे वातावरण
आता सर काय करतात, आता मोठ्यातला मोठं दगड असं शोधत होते आणि हे बघा 60 mm. अरे हे तुम्ही 10 दगड दाखवतो, पण 100 दगड छोटे छोटे, त्याचं काय दाखवणार तुम्ही?
शंभरात एक दगड आहे.
हा? अरे इथं काहीच नाहीये ना, आहे काय इथं?
उकड पुढे जा उकरी दबड उकरी सर.
नाही तो काढायला सांगितलं काय.
नाही ना साहेब, हो, त्याची चौकशी होऊ द्या. ते हे पूर्ण काम बंद राहू सध्या. ते पाणी बिणी मारून ते काय काय काम बंद सध्या साहेब, 2 दिवस काम बंद ठेवा. ते येतो उद्या आमदार आणि खासदार येतात, ते बंद नको जाऊ द्या.
उकरा अजून खोल उकरा, खोल खोल उकरा, चला उकरा खोल. कुठे लेअर आहे? दोन लेअर दाखवू दे जरा, लोकांना पाहू द्या.
ही खडी नाही बरं. ते खाली
किती खाली खोदलं तरी तेच दगड आहे. सगळे दगडांचा ढिगारा करून टाकलाय, मुरुम मिक्स करून टाकलेला आहे, असं या इथं आपल्या डोळ्याने दिसतंय.
रेट आहे मारत तुम्ही इथं नका साईटवर, त्याला तो माणूस बोगस आहे, तुमच्या चांगुलपणाला गालबोट लागत आहे.
आता ठीक आहे, काय हरकत नाहीये.
ते कोणी का असे ना बघा,
आता साहेबांकडे काय पूर्ण तालुका असतो, खालच्या इंजिनियर जे आहे, शाखा अभियंता काय करतात ते काय मी काय सांगू शकत नाही, पण आमची रिक्वेस्ट अशी आहे सरांना,
तुम्हाला तालुका पाहिजे, आम्ही तुम्हाला दोष देत नाही, पण इथं जे चाललंय हे अहो, कुठे उकरा तुम्ही चालतं माझ्याशी आमच्या उकरून काढा.
ए इथं उकर बरोबर.
ते सगळा मला कारभार आहे.
नाही का, इथं दिसतंय ना, इथं किती लेअर आहे.
काहीच लेअर नाहीये सर.
सरपंच बाईला ठेकेदारांना तो गुन्हा दाखल करू का? तो काय संबंध संबंध आहे कोणता? बरं, ही उकारली माती, ही बघा ती माती, ही उकरायचा अधिकार आहे का?
नाही नाही, सरांना हे पाहू द्या, सर म्हणतात उकरत उकरू द्या.
नाही नाही, आता साईड वाढवायचं का तसंच ठेवायचं मध्ये?
मी काय म्हणतो, पण तू दुसरं कोण आणून मुरून टाका ना, ती वरची लाल माती
ए मुरुम कुठला आणला रे तू?
हात टाकलाय.
ए पिंटे,
अहो मुद्द्याचं बोला ना, ते जाऊ दे मुद्द्याचं.
अरे हे बघा, हे बघा साहेब, हे बघा
त्याच्या खाली एक दगड नाही, सगळी माती आहे खाली, जुनी माती.
सगळी माती
बघा दगड दाखवून एखादा निघाला तर
दाखवा आम्हाला.
आम्ही माफी मागू तुमची जाहीर सर.
आम्ही माफी मागतो, दगड दाखवा. असं नाही साहेब, कमी खडी मारतोय मा वापरले हे तुम्ही कबूलच करत नाही. एखादा अर्धा खडा ठीक आहे, पण त्याला खडी तर काय असेल ना 4, 10, 5, 15, 20 काय, आणि मध्ये खोललं आपण.
नाही नाही, मधीच खोदा, मधीच खोदा तुम्ही, किती खोल करायचं खोदा, खोदा अजून पाहू, हाताने खोदा प्लीज,
खाली ती जुनी माती आहे, खाली जुनी माती आहे खाली.
साफ कर, साफ कर.
ती जागेच खोदा, बाकीचं कडचं काढूच नका. दगड निघाला तर आपण जाहीर माफी मागू.
बघा ते ही पद्धत नाही ना साहेब. आम्ही तळतळ करतो, मग आम्हाला रस्ते यावं लागतोय. तुम्ही आता गेलो गेले ना कोकणाकडे,
ते साफ केल्याशिवाय तुला कळणार नाही ना. ते साफ करायला लवकर.
खोदू दे, खोदू दे, मग काय खरंच नाही ना, मग आम्ही तेच बोलतोय सर.
नाही नाही, खाली खाली नाही आहे ते. वरच्यावर कुठे येतं?
दोन तर कुठे गेले?
तुमचे दोन थर आहेत. आता इथून हाईट मोजल्यावर किती निघाली? खाली खोदून काय करायचं?
अहो आता मातीच किती खोदली सर, तुम्ही मोजा सर, माझं काय म्हणणं नाही, मोजा ना, इथनं मोजा किती हाईट आहे तुमच्या एस्टिमेट मध्ये, किती हाईट आहे इथून मोजा सर, मोजा, काय हरकत नाही.
ए मोज रे. 15 सेंटीमीटर लागेल त्याला.
तुमचे दोन लेअर कुठे आहेत?
ए अरे ते उकरू नको, ते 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 तसं उकरू नको राजा.
मोज हाईट किती येते ते.
तिकडे खाली खोल झालं.
समजायला मराठीत सांगतो साहेब तुम्हाला, 25 किलो खडी टाकायची ना, यांनी 10 किलो टाकले आणि गोडीला गोडा लावलाय.
त्याला काडी लावर रे त्याला. ते बाजूला काडी लावून फोटो काढतो.
कुठं आहे बाबा दगड? हा, इथून मोजा मोजा, हे बरोबर आहे. इथून मोजा, इथं दिसतंय दगड.
ते वरचं साफ करते.
वरचं वरचं काढून घ्या.
खडी आहे पण 25 किलो वापरायचे, 10 किलो वापरले.
ए, तू हातात घेऊन काढ की तिथं फोटो. काडीला
वर धरा वर. भाऊ भाऊ, तुम्ही मातीत गेलात, तुमचं मॅप वर धरा.
इथे धरा ना, दगड आहे.
तुम्ही खोली वाढवायसाठी अजून हे करू नका.
टेप टेप सोडा, ते हे सोडून द्या.
हा, धरा धरा, बरोबर आहे हा.
तिरप पकडू नका तसं.
तिरप नाही साहेब हे.
हे काडीला
तिरप काय हे?
पाय होय त्यांच्या काडी.
पाय काडी.
निखिल दा,
धरा बरं.
अरे फोन दे ना तुझा.
किती आहे, किती लेअर आहे?
माझं माझं पण ते झालं ते.
काय साहेब, एका सोनं आहे का हो?
नाही नाही, एक मिनिट मोजू आपण.
परत मोजा, काय प्रॉब्लेम नाही, परत मोजा.
आणि आपण रस्त्याच्या मध्ये ते मोजतोय, ते जास्तच भरायला पाहिजे उलट ॲव्हरेजली कडाला कमी असते.
यांनी
15 सेंटीमीटर आहे ना आपलं.
ठीक आहे, आहे तर दाखवा सर. आमचं काय म्हणणं नाही, आम्ही दोन लेअर टाकला, आम्ही त्याला बी आता जाऊ दे म्हणतो, चला झाली चूक, पण ते 15 सेंटीमीटर दाखवा ना. सेंटीमीटर आहे का इंच आहे?
हे काडी असं लाव इथं.
तशी लाव.
तू मोजणार आहे कुठे?
त्याच्या खाली आहे ना उकरलेले.
तू मोजणार आहे कुठे? तिथे काडी लाव.
अहो ऐका ना.
नाही रे, खाली उकरू नका.
हा, तो दगड आहे ना, दगड.
साहेब, इथून मोजा, इथून.
इथून इथून.
इथून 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 इथून. हे खाली उकरलं आम्ही, दगड कुठे नाही, इथून आहे.
दगडाच्या ठिकाणी मोजा ना ते.
हे बघ, आता इथून दगड आहे ना, इथे मोज बघ, तर बघ इथे. तिकडे नको जाऊ, इथे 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 दगड आहे बघ इथे शेवटची.
तुमचा फोन जरा बंद करता का लांडे साहेब? किती आहे सर?
ही गाडी अशी ठेव ना.
अरे नाही, सरांना ठेवू दे, तुम्ही तुमच्या हिशोबाने करू. किती आहे?
काय की 15.
किती आहे? किती आहे? मला नाही, मी पाहिलं नाही.
आहे 15 आहे, कॉम्पॅक्शन नाही आहे त्याचं ते.
ठीक आहे, काय हरकत नाही, पण काम उलट वाढव पाहिजे, पैसे काय ते काय कमी घेणार नाही.
एखादा इंच वाढवा पाहिजे. 7 कोटी आणलेत कोणाला खायला?
एखादा इंच वाढवू ते.
<laughs> आणि जर कडाला मोजलं तर त्याच्यापेक्षा कमी निघणार आहे हे 100%.
आता काय सोनं आहे का त्याच्यात?
काय करणार ते विचार.
हे याला आहे ना फुल पाणी मार. आणि हे साईडला साईडला हार्ड मुरुम टाक.
नाही ना साहेब, काम बंद ठेवा 2 दिवस. हो साहेब.
पहिल्यांदा.
हाड मुरुम टाकणार साईडला साईड.
त्या बाईला बोललेले, तो पोलिटिला बोलवा, तो का बोलला माफी मला, 2 दिवस काम बंद ठेवा.
नाही. तसं
आम्ही त्या या बाईला का बोलला तुम्ही रेकॉर्डिंग ऐका.
मी बोलले का?
नाही, तो जो ठेकेदार बोलले ना त्याला त्याला म्हणा, 2 दिवस काम बंद ठेव, तू इथे ये आणि तू नीट काम करणार आहे का?
त्याला बोलू आपण. आणि आम्ही असं काय त्याला बोल वगैरे असं बोललं असेल असं वाटते का तुम्हाला?
नाही नाही नाही, त्याचा विषय वेगळा आहे.
तुमचा काय संबंध नाही हो.
कामाबाबत सरांचं म्हणणं घ्या.
तुमचा संबंध नाही, पण त्याने असं बोलू नको.
कामाबाबतीत बोलू आपण, बाकी त्याला बोलून ते बोलतील ना काय कशामुळे बोलले वगैरे.
पण हे कामाच्या बाबतीमध्ये सगळं झाल्याशिवाय काम 2 दिवस चालू करू नका.
चालेल ना, बंद ठेवू आपण, काय अडचण नाही ते.
आपण ठेवा काम. आमचं हे 50 वर्ष नव्हतं आम्हाला.
हो ना, हो ना, ते
हे इकडे बघा, त्यांना माजवण्यापेक्षा राहू द्या बंद महिनाभर, बंद ठेवा.
चालेल चालेल चालेल.
नाही, ठीक आहे, भावना आहे त्यांच्या, पण काय केलं पाहिजे सुधारणा असं वाटतं काय?
त्याला फुल पाणी मारून रोलिंग करून घेऊ आपण.
2 इंच वाढवलं काय फरक पडतो? माती किती आहे, खडी किती आहे? माझा डायरेक्ट आरोप आहे थेट, समजायला जर 10 किलो खडी वापरली असेल ना, त्यांना 5च किलो वापरली.
ठीक आहे, काय हरकत नाही, दिसतंय सर.
कमी साहेब, कमी वापरली तुम्हाला वाटत नाही का, जाणवत नाही का?
आमची ऐका ना,
का बा तुम्ही आज एवढे मोठे इंजिनियर आहेत, तुम्ही एवढे मोठे साहेब आहेत,
ते बघू ना. ए तो 50 बाय 50 सेंटीमीटरचा खड्डा खोद, त्याची एक खडी काढ आणि ते त्याची टेस्ट घे आणि त्याचं ते वेट घे, ते किती येतं ते
बॉक्स घेतो. टेस्टिंग ते लॅबला पाठवून देतो.
लॅबला. आणि तुला पण घेता येईल ना इथं ती काढून घे, टेस्ट करून द्यायची ते,
हो हो घेतो.
त्याची टेस्ट करा.
म्हणजे किती किती त्यांनी खडी वापरलं ते पण बघू ना. असं काही नाही,
तुम्ही 8 दिवस हे काम त्यांना
कुठे गेला
मला
सांगा बंद करा.
लगेच 2 मिनिट.
कुणाशी पाठीशी घालायचं नाही.
नाही ना, आम्ही नाही घातलं तरी आम्ही नाही सोडणार.
नाही नाही, असं काय नाही.
हां, आम्हाला काय
आणि तुम्ही बघितलंय म्हणून म्हणजे तक्रार केलंय तुम्ही तक्रार केले म्हणून ते काम चांगलं होईल असंही नाही,
तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही कारवाई केलेली आहे. मी काय म्हणतो, तुमच्या बाबतीमध्ये आम्ही पॉझिटिव्ह आहेत.
असं काय विषय नाही आहे ते.
हे काम 4-5 दिवस बंद ठेवा. त्याला म्हणा तू अगोदर सुधारते तुझं हे.
ठेवू ना, ठेवू ना.
मी काय म्हणतो, तुम्ही आता 1 तोळा 1.5 तोळा फार तोळवू नका ना.
नाही नाही, मोजू ना,
काय काय ठिकाणी तुम्ही अख्खा रोड मोजा.
मोजता येईल ना काय.
ठीक आहे. आता हे मध्ये खोदलं, थोडं कमीच भरलंय, नाही असं नाही, साईडला
साईडला करू, साईडला.
कमी भरले खडी.
डोळं अजून कमी होईल.
संदीप भाऊ, पत्रकार मित्रांनो, माझी विनंती आहे का साहेब सुद्धा कबूल करावं लागेल का जिथं बुवा 10 क्विंटल खडी वापरायची ना, तर ते 8च क्विंटल वापरतात.
जे काय खरं आहे ते मी सांगणार.
ठीक आहे.
खडी कमी वापरतात हे मला मान्य करावं लागेल. खडी जास्ती वापरायला सांगा. आणि सगळे.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आलो होतो. देवराम लांडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, जे जाधव सर आहेत PWDचे उपअभियंता ते देखील आहेत. आपण एक अगदी रस्त्याच्या मधोमध आपण चेक केलं तर ते सुद्धा कमी भरलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं का सर म्हणत होते का 2 लेअर असतात, 60 mmचा, त्यानंतर एक मुरमाचा पातळ पडदा पाणी टाकून दबाई केली जाते आणि त्यानंतर 40 mmचा दगड टाकून त्यावर मुरुम टाकून ती सुद्धा दबाई केली जाते. पण तसं कुठं या ठिकाणी घडलेलं नाहीये. आणि हा चुना लावलेला आहे. आता सर जाहीर बोलत नसेल ऑन रेकॉर्ड, परंतु सरांनाही दिसत असेल हे काय चाललेलं आहे चुना लावायची कामं. आणि अशा पद्धतीने देवराम लांडे साहेबांचं खरं तर आम्ही आभार व्यक्त करतो. JUNNAR TIMESची बातमी पाहिली आणि तुम्ही या ठिकाणी लगेच हजर झालात. परंतु आता ठीक आहे, उडवाउडीची उत्तरं दिली जातात. 60 mmचा लांबून दगड मेजर घेतली जाते, कडली म्हणजे घेतली जात नाही. काय सांगाल?
संदीप भाऊ, अत्यंत सगळं बोगस काम चालू आहे. गोडीला गोडा लावायचं काम चालू आहे. 7 कोटीला घोडा लावायचं आहे, आतापर्यंत घोडाच लावायचं काम चालू आहे. इथं वर याने एक पीस केला PWनी. अधिकारी काय सांगतात, त्याला भेगा पडल्यात. आता या जानेवारी महिन्यामध्ये वर्ष होईल, एक वर्षाच्या आतमध्ये त्या रस्त्याला संपूर्ण खराब झालं ना, बरोबर?
सिमेंट रोड होता.
सिमेंट रोड होता, कॉन्क्रीटीकरण पूर्ण आता इथं बघा ना आपण, अहो, पाणीच नाही इथं, पाणीच मारलं नाही, खोटं बोलतात. याच्या अगोदर जी खडी होती त्याच खडीवर यांनी एक रेल मारलाय, डबल रेल मारलाच नाही. पहिल्या जुन्या खडीवर त्यांनी मारलेले. शुभम इकडे बघा, पहिली जी खडी होती ना संदीप भाऊ, ती उकडलेली होती, त्या खडीवरच हा दुसरा रेल मारलाय. अधिकारी त्यांना स्पष्ट पाठीशी घालतात, कारण अधिकाऱ्यांना कोणता तरी दबाव असला पाहिजे अशी मला शंका आहे.
या अगोदर ते एक लेअर मारलं, रोलर वगैरे पाणी मारलं होतं का? का आत्ताच रोलर वगैरे दिसतोय? काय सांगा?
लोलर आत्ताच दिसतोय. महत्त्वाचं म्हणजे कामच चुकीचं झालंय संदीप भाऊ. आपण बघतो प्रामुख्याने की पहिल्यांदा रस्ता झाल्यानंतर साईड पट्ट्या भरतात. यांचा रस्त्याचा तपास नाही, वरती साईड पट्ट्या भरायचं काम चालू आहे. म्हणजे यांचं मुळात कामावर लक्षच नाही आहे. मी तुम्हाला काल पण म्हणलं होतं की वरच्या भागातली कामं ही प्रत्येक कामे निकृष्ट दर्जाचं आहे. लांडे साहेब जे कामाचं म्हणले की मी वर्ष झालं, ते वर्ष झालं, गॅदरिंगचा कार्यक्रम होता त्या टायमाला याच रस्त्याने आले ते, तेव्हा तो सिमेंटचा रस्ताचं काम चालू होतं, तेव्हा त्यांची गाडी इथंच थांबून येऊन पाय पाय आले होते. त्या रस्त्याला सुद्धा आता पण भेगा पडलेल्या आहेत. मुळात म्हणजे ह्या कामांवरती जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते तिकडल्या तिकडेच बिलं काढतात. यांना फक्त बिलं काढण्यासाठी रस्ते दाखवायचे, मग पहिलं काय करायचं काय नाही यांनाही कळत नाही. फक्त दुसऱ्याच्या हातात कारभार सोपून आपलं रिकामं होतात.
माहिती फलक पण नाही इथं, काम किती कोटीचं आहे, काय आहे, काही सांगत
माहिती फलक नाही. सगळं बोगसगिरी चाललेली आहे. 7 कोटी रुपये हे सगळं बोगस आहे आणि म्हणून याच्यावरती वरच्या लेवलला खरं तर चौकशी झाली पाहिजे. अशा प्रकारची ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य, गावकरी आम्ही या रस्त्यावरती आंदोलन करणार आहेत. साहेब सुद्धा त्यांची बाजू धरतात असं आमच्या लक्षात आले.
तर या ठिकाणी आता आपण पाहतोय की सरांनी नंतर सांगितलं की काम बरोबर आहे, आम्ही लॅबला पाठवू, परंतु लॅबला यांनी माती जरी पाठवली तरी दगडाचे रिपोर्ट ते देऊ शकतात किंवा लोखंड जरी पाठवलं तर सोन्याचे रिपोर्ट हे देऊ शकतात. हा माझा वैयक्तिक आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे हे लॅब वगैरे चेक करणं हे सगळं मला काही ते योग्य वाटत नाही आहे. ठीक आहे, असू द्या, पण इथून पुढून तरी JUNNAR TIMESची नजर असेल. जर तुमच्या परिसरामध्ये जर अशी बोगस वगैरे कामं होत असतील तर 100% आमच्याशी संपर्क साधा. आम्ही निर्भीडपणे आणि सत्य तुमच्यासमोर आणण्याचा नेहमीच प्रयत्न करू. धन्यवाद JUNNAR TIMESला तुम्ही फॉलो केल्याबद्दल.